नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी आता 1500 ऐवजी 2500 रुपये इतकं अनुदान वाढ करण्यात आली आहे. याच्यामध्ये मित्रांनो आता 1000 रुपयांची अनुदान वाढ करण्यात आली आहे आणि त्याविषयीचे सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिले आहेत. तर ते व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचे असतील तर वरती आय बटनवरती लिंक टाकून दिली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आपण जेव्हा हे व्हिडिओ टाकले होते त्याच्यावरती आता भरपूर साऱ्या लाभार्थ्यांना असा प्रश्न पडला आहे की जर आम्हाला ही 2500 रुपये अनुदान वाढ मिळवायची असेल तर त्यासाठी आम्हाला कोणता वेगळा फॉर्म भरावा लागणार आहे का, कोणते वेगळे डॉक्युमेंट आम्हाला आता जमा करावे लागणार आहेत का, किंवा यासाठी कोणती ऑनलाईन प्रक्रिया करावी लागेल का, अशा प्रकारचे भरपूर सारे प्रश्न या लाभार्थ्यांच्या मनामध्ये आहेत. तर याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, काल आपण Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजना तसेच श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांसाठी आता 1500 ऐवजी आता 2500 रुपये अनुदान वाढ करण्यात आली आहे आणि ती 2500 रुपये अनुदान वाढ तुम्हाला आता ऑक्टोबरच्या महिन्यापासून मिळणार आहे. याविषयीचा शासन निर्णय आला होता आणि त्याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर वरती आय बटनवरती लिंक टाकून दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, तो व्हिडिओ टाकल्यानंतर भरपूर साऱ्या लाभार्थ्यांना आता असा प्रश्न पडला आहे की आम्हाला जर आता 2500 रुपये इतकं अनुदान आम्हाला मिळवायचं असेल तर त्यासाठी आम्हाला कोणता फॉर्म भरावा लागणार आहे का, त्यासाठी कोणते डॉक्युमेंट द्यावा लागतील का, किंवा त्यासाठी कोणती ऑनलाईन प्रोसेस आम्हाला करावी लागणार आहे का, अशा प्रकारचे भरपूर सारे प्रश्न दिव्यांग लाभार्थ्यांना पडले आहेत. तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता सरकारकडून काय सांगण्यात आलं आहे तर जे Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजना किंवा श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना आता 1500 ऐवजी 2500 रुपये इतके अनुदान देण्यात येणार आहे. आता आपण जर का शासन निर्णय बघितला तर त्या ठिकाणी अशा प्रकारची कोणतीही माहिती नाहीये की तुम्हाला आता 2500 रुपये जर का मिळवायचे असतील तर तुम्हाला अशा प्रकारचे फॉर्म भरावा लागू शकणार आहे किंवा तुम्हाला फॉर्म भरावा लागू शकतो किंवा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट जमा करावे लागू शकतात. अशा प्रकारची कोणतीही माहिती शासन निर्णयामध्ये देण्यात आली नाहीये किंवा अशा प्रकारचे कोणतेही परिपत्रक किंवा शासनाकडून अशा प्रकारची कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नाहीये. तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो, आता ज्या लाभार्थ्यांना 1500 रुपये याआधी मिळत होते त्या सर्व लाभार्थ्यांना आता 2500 रुपये सरसकट त्यांच्या DBT अकाउंटमध्ये म्हणजेच आधारशी संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये सरसकट 2500 रुपये इतके अनुदान तुम्हाला आता मिळणार आहे. आता ज्या लाभार्थ्यांना अशा प्रकारचे प्रश्न पडले होते त्या लाभार्थ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला जर 2500 रुपये इतकं अनुदान मिळवायचं असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची ऑनलाईन प्रक्रिया, कोणत्याही प्रकारचा फॉर्म किंवा कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट इथे जमा करण्याची गरज नाहीये.
तुम्हाला जर का 1500 रुपये याच्या आधी मिळत असेल तर तुम्हाला सरसकट तुमच्या खात्यामध्ये 2500 रुपये अनुदान ॲटोमॅटिक जमा होणार आहे. यासाठी तुम्हाला कोणतीही ऑनलाईन प्रक्रिया किंवा कोणताही फॉर्म भरायची गरज नाहीये. तर ज्या लोकांना हा प्रश्न पडला होता, ज्या लाभार्थ्यांना अशा प्रकारचे प्रश्न पडले होते त्यांना आता या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल असं मला वाटतं. मित्रांनो, काळजी करण्याचं कोणतंही कारण नाहीये. जेव्हा याविषयीची सविस्तर माहिती येईल, जेव्हा याविषयीचा सविस्तर शासन निर्णय येईल किंवा शासनाकडून अधिकृत माहिती जेव्हा करण्यात येईल तेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला त्याविषयीची सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो काळजी करण्याचं कारण नाहीये, कारण की तुम्हाला आता 1500 ऐवजी 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये सरसकट जमा करण्यात येणार आहेत. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत, जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, आता पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.